पण असं कळतंय की अशोक चव्हाण हे राज्याच्या राजकारणापेक्षा राज्यसभेवरती जाणार आहे काय चांगली गोष्ट अजून बघा ना काल फडणी साहेबांनी सांगितलं ना नांदेडमध्ये खूप वर्चस्व अशोक साहेबांना आजूबाजूचे आमदारांवर सांगत नाही पण एवढं सांगतो की नांदेड महानगरपालिका नांदेड जिल्हा परिषद नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक नांदेड मार्केट कमिटी या जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत आमच्या पूर्ण जिल्ह्यामधल्या सगळ्या पूर्ण त्या नक्कीच आता भाजपच्या झाल्या राष्ट्रवादी हे थेट भाजपमध्ये आले होते काँग्रेसचा सुद्धा मोठा गट आता भाजपमध्ये येणार बघूत आता राजूरकर प्रयत्न करायची गरज नाही ना दोन महिने सावली म्हणून त्यांच्यासोबत नेहमी वावरता अशोक चव्हाणांसोबत नेमकं काय झालंय बघूयात ना आता आज संध्याकाळी समजते काय काय मला काय माहिती नाही काहीच माहिती नाही अशोक चव्हाण जो भूमिका लिहिली आहे काही काँग्रेस के एल एस का समर्थन आहे हे बाब सही पण नाही मालू न आपके आमदार है उनसे कल हुई आपकी सरकारी बातचीत बातचीत किसी से नाही ऑल इज नॉट वेल ऐसा बोल सकते बिलकुल काय प्रदेश अध्यक्षांचा त्रास आहे का त्रास त्रास म्हणून नाही पण तिथं काही काहीच नाहीये तिथं पूर्ण काय कोणत्याच गोष्टीचं तारतम्य राहिलेलं नाही पटोले यांच्यामुळे कुठेतरी नाराजी ना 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 आहे ना त्यांच्याबद्दल सर्व आमदारांची खूप नाराजी आहे नाना ना ना पटोलेचं नाव घेऊन लोकांनी सांगितलं आमदारांनी सांगितलंय की जे काय याद्या वगैरे जाहीर झाल्या था। आहेत त्याच्यामध्ये असे लोकांना निवडलं त्यांनी नाना पटोलेंनी त्यांची यादी केलेली आहे ज्यामध्ये जे आपल्या इलेक्शनमध्ये प्रभागामध्ये पडलेले आहेत अशा लोकांना त्यांनी त्यांनी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे आणि जे लोक लोकांमध्ये निवडून येतात आमदार लोक अशा लोकांना बाहेर ठेवलेलं आहे नागपूरच्याच आमदारांनी मला सांगितलं साहेब एकंदरीत आपण बघतोय ज्याप्रमाणे नाराजी एकंदरीत दिसते तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवर विषय ठेवला नाही का किंवा काय एकंदरीत या अनुषंगाने सांगाल साहेबांनी विषय ठेवला होता वारंवार सांगून पक्षश्रेष्ठी ऐकलं जात नव्हतं त्यामुळे हा पुस्तका म्हणायचा मी आता साहेब बोलतील तुम्हाला सगळ्यांना बोलला प्रेस कॉन्फरन्स आहे बोलतील तुमच्यासोबत काय मन की बात केली का अशोक चव्हाणांनी आता मन की बात काय आम्ही सोबतच आहोत ठीक आहे ಹತ್ತಮಾನ <tosses> <tossos>